प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी यांच्या वतीनं मुंडेगाव येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. व्यासपीठावर श्री सचिन जाधव, पोलीस निरीक्षक मुंबई, अंकिता सचिन जाधव, युवराज शिंदे, संगीतकार अस्मिता कटारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक सचिन जाधव यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. मुलींच्या शैक्षणिक अभ्यासक्रमाची माहिती घेऊन मुलींनी अभ्यासक्रमात विशेष प्रगती केल्याचं पाहून सचिन जाधव तसंच मान्यवरांनी विद्यार्थिनींचं कौतुक केलंय. याप्रसंगी पोलीस निरीक्षक सचिन जाधव यांनी आपला मनोगत व्यक्त केलाय.
That is Very good.
Thirty.
Set zero, nine plus ten plus ten minus nine. That is
Twenty.
Very good. Set zero, thirty plus five plus two minus ten. That is
Twenty seven.
Twenty.
आनंदभाई यांचा मी आभारी आहे की मला या ठिकाणी बोलवलं आणि माझं बालपण परत एकदा माझ्या डोळ्यासमोरून गेलं. माझ्यापेक्षा तुमचा प्रवास फारच खडतर आहे. मी पण ह्याच स्थितीमधून गेलेलो आहे. असं तुमच्यासारखं बसून मी टाळ्या वाजवायचो. मला पण प्रोत्साहित करणारे भेटले, त्यानंतर मी इथपर्यंत पोहोचलो. मी कोण आहे तुम्हाला माहिती सगळ्यांना? वर्दीमध्ये पाहिलंय का तिला? घाबरता का तिला? का पोलिसांना का घाबरतो आपण? तुम्ही काही गुन्हा करता का? मग का घाबरतो? त्याचं एक कारण असतं. आपल्या मनात ती भीती बसलेली. इंग्रज माहिती आहे, तुम्ही शिकले ना? इतिहास शिकतो का आपण? इतिहासामध्ये इंग्रजांनी आपली व्यवस्था या ठिकाणी त्यांनी लादली होती, त्यामुळे आपण पोलिसांना घाबरतो. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण घाबरलं नाही पाहिजे. तुम्ही तर मुली आहे, छोटी मुलगी आहे दहा वर्षाची, ती पण तुमच्यासारखीच खूप प्रांजळ, प्रामाणिक आणि गोंडस आहे. तुम्ही या ठिकाणी शिकताय, तुम्हाला एक काहीतरी गोल अचीव करायचा असेल तर इथून पुढे भविष्यामध्ये तुमचा एक मोठा भाऊ, मार्गदर्शक म्हणून मी कधीही अवेलेबल असेल.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.